नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. साधारणपणे वर्षभरापूर्वी राष्ट्रवादीचे बडे साहेब शरदचंद्र पवार यांच्या विरुद्ध बंड पुकारत अजितदादा पवार यांनी 40 आमदार सोबत घेऊन दंड थोपटले होते. या आमदारांना दंड म्हणून पुन्हा आपल्याकडे घ्यायचेच नाही असे बड्या पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून सांगण्यात आले होते. लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवार यांनी जीवाचे रान करून आपल्या पत्नीला सुप्रियाताई सुळे यांच्या विरोधात उभे केले, पण तिथे मतांची वाण पडली आणि मानहानीकारक पराभव सोसावा लागला. तिथे विजय मिळाला नाही तरी आपल्या पार्टीला आपल्या पत्नीला खासदार बनवण्याचा अजित पवारांनी विडाच उचलला होता. त्यामुळे लोकसभेवर जमले नाही तरी राज्यसभेवर सुनेत्राताईंना नियुक्त करण्यात आले. त्याशिवाय लोकसभेत इतर उमेदवारांचेही पानिपत झाले. केवळ एकमेव सुनील तटकरे स्वतःच्या बळावर खासदार झाले. त्यांच्यासाठीही केंद्रीय मंत्रिमंडळाचे खासदार उघडलेच नाही. हे सर्व प्रकार पाहून अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील कार्यकर्त्यांच्या मनात चलबिचल झाली असल्यास नवल नाही. आपल्या बहिणीविरुद्ध बायकोला लढवले तेव्हा अजित पवार ज्या बारामतीचे मतदारसंघाचे खासदार आहेत तिथेही बहिणीने भाऊ आणि भाऊजाईला अस्मान दाखवले. आता 3 ते 4 महिन्यात विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीत अजित पवार यांच्या विरुद्ध शरद पवार यांनी अजित पवार यांच्या सख्ख्या भावाच्या मुलाला म्हणजे सख्ख्या पुतण्याला उभे करायचे ठरवले आहे. यावेळीही एकटे अजित पवार एकीकडे तर संपूर्ण पवार कुटुंब दुसरीकडे अशी स्थिती निर्माण होऊ शकते. अशा परिस्थितीमुळे अजित पवार बारामतीतच गुंतून राहू शकतात. त्यामुळे अजित पवार यांच्यासोबत राहून आपल्या राजकीय जीवनाची मशाल विझवण्यापेक्षा राष्ट्रवादीच्या घड्याळाला सोडचिठ्ठी देऊन मोठ्या साहेबांची तुतारी हाती घेण्यासाठी काही आमदार उघड उघड गुप्तपणे राष्ट्रवादीचे राज्याध्यक्ष जयंत पाटील यांना भेटल्याचे वृत्त आहे. 5-6 आमदार भेटल्याचे सांगितलं जात आहे. इतर काही आमदार आपल्यासोबत यायला तयार आहेत असे सांगितल्याचेही वृत्त आहे. मात्र रोहित पवार यांनी समंजस भूमिका घेऊन क्वचितच काही आमदारांना शरद पवारांची तुतारी उपलब्ध होऊ शकेल असे सूचक विधान केले आहे. काका पुतण्यांच्या लढाईत घड्याळाचे पाईक असलेल्या अनेक उमेदवारांना आपले राजकीय घड्याळ बंद पडण्याची भीती वाटते. तिकडे 90च्या दशकात असलेल्या शरदरावांनी उभारलेला नवा डोलारा या मंडळींना खुणावत आहे. रोहित पवार म्हणतात त्याप्रमाणे नवे चेहरे घेऊन नवा प्रयोग करण्याची शरदचंद्र पवार साहेबांची हातोटी सर्वांनाच ठाऊक. काही आमदारांनी हे ओळखले आहे, पण अजित पवार यांच्या ताठ मानेचा ताठा अजूनही तसाच कायम आहे. देशाच्या राजकारणात दिल्लीत जशी उलथापालथ होत आहे तशी परिस्थिती महाराष्ट्रातही तशाच प्रकारे उभी राहू शकते हे एव्हाना आता या आमदारांना कळून चुकले असावे.
अशा एकूण वातावरणात सध्याच्या भेटीगाठींना आगळे महत्व आहे. अजित पवार शिस्तबद्ध आणि कामसू नेते आहेत. ते आपल्या कामाला इमाने इतबारे सूर्यनारायण उगवण्याच्या वेळेला सुरू करणारे एकमेव मंत्री आहे. राजकारणात राखावी बहुतांची अंतरे, भाग्य येते तदवंतरे हे सूत्र त्यांनाही ठाऊक असावे. पण आता बारामतीच्या नदीतून बरेच पाणी वाहून गेले आहे. त्यामुळेच किती आमदार शरद पवारांच्या बरोबर जातात याचे आकडे बांधले जात आहेत. बड्या पवारांचे तडाखे बसू नयेत म्हणून चाललेल्या या राजकीय कलहाचे परिणाम पवारांच्या कुटुंबावरही होतील यात शंका नाही. बड्या साहेबांकडचा ओढा किती जोर धरतो यावरच अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे भवितव्य ठरणार आहे. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत राहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा महासागर. नमस्कार.